नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आई कुठे काय करते या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, अरुंधती हा सर्व गोष्टींचा छडा लावण्यासाठी अभिषेकला प्रश्न विचारत असते. अभिषेकचं सर्व काही प्रेम प्रकरण तिने बाहेर काढलेलं असतं आणि अभिषेक आता निर्लज्जपणे समोर उभा असतो. त्यावेळेला ती विचारते, अभिषेक तुला लाज नाही वाटत? तू बाहेर एका मुलीसोबत अफेअर करतोयस आणि ती तुझ्या बाळाला जन्म देण्यासाठी तयार आहे आणि तरीही तू प्रेम प्रकरण करण्यातच फिरतोय, असं अरुंधती अभिषेकला म्हणत असते. त्यावर अभिषेक अरुंधतीला म्हणत असतो, आई मला बिलकुलही लाज वाटत नाहीये. आणि तो अरुंधतीला नको ते उत्तर देऊ लागतो आणि तिथे खूप मोठा कांगावा होतो. अभिषेक मात्र त्याच्या तोंडाचा पट्टा खूप मोठ्याने चालवत असतो आणि तो सगळ्यांना म्हणत असतो, बाबांनी जसं केलं आहे तसंच मी करत आहे. आणि असं बोलल्यानंतर अनिरुद्धला राग येतो आणि अनिरुद्ध मध्ये घुसतो आणि लगेचच अभिषेकला कानाखाली मारतो आणि अनिरुद्धने कानाखाली मारल्यानंतर अभिषेक जाग्यावर खाली कोसळतो. अनिरुद्ध अभिषेकची कॉलर पकडून त्याला बोलू लागतो आणि अनिरुद्ध बोलत असतो, मी संजनाला कधीही फसवलं नाही, मी तिच्या प्रेमात होतो आणि मी तिच्यासोबत लग्नच केलं. असं बोलल्यानंतर अभिषेक म्हणतो, बाबा तुम्हीही मला आता चांगलेच धडे द्या. आणि अभिषेक असं अनिरुद्धला म्हणत असतो आणि अनिरुद्धची इमेज खूप डाऊन झालेली आहे आणि अनघा मात्र खूप या मोठ्या गोष्टींमधून सर्वाईव्ह होत आहे. तरी अनघावर आता काय वेळ येणार आहे हे बघणं खूपच आता मनोरंजक ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब.